वंचितची मुंबई प्रदेश कार्यकारिणी जाहीर. चेतन हिरे यांची मुंबई अध्यक्षपदी तर स्नेहल सोहनी यांची मुंबई प्रदेश महिला आघाडीपदी निवड. मुंबईमध्ये आज भाजपकडून तिरंगा रॅलीचं आयोजन. रॅलीमध्ये मुख्यमंत्र्यांसह भाजपचे इतर नेतेही सहभागी होणार. ऑपरेशन सिंदूरचं यश साजरं करण्याच्या दृष्टीनं रॅलीचं आयोजन. ठाण्यात तिरंगा रॅलीचं आयोजन. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहभागी होणार. ऑपरेशन सिंदूरचं यश साजरं करण्याच्या दृष्टीनं रॅली. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली आज केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक. मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी सीसीएसची बैठक होण्याची शक्यता. काश्मीर हा द्विपक्षीय विषय, या विषयामध्ये कोणाचीही मध्यस्थी चालणार नाही. परराष्ट्र मंत्रालयाने भारताची भूमिका केली स्पष्ट. पाकिस्तान दहशतवाद्यांचं समर्थन करणार तोपर्यंत सिंधू कराराला स्थगिती कायम राहणार. परराष्ट्र मंत्रालयाने पाकिस्तानला खडसावलं. पाकिस्तानसोबत आरपार करता आलं असतं, मग सगळा देश तयार असताना तुम्ही का थांबलात? अबू आझमींचा पंतप्रधान नरेंद्र मोदींना प्रश्न. पंजाबच्या अमृतसरमध्ये आज शाळा सुरू होणार, तर फाझिल्का आणि फिरोजपूर जिल्ह्यातील शाळा मात्र बंदच राहणार. जम्मू काश्मीरमधील श्रीनगर आंतरराष्ट्रीय विमानतळावरून आजपासून हज विमानसेवा पुन्हा सुरू होणार. अमरावतीचे सुपुत्र न्यायाधीश भूषण गवई आज सरन्यायाधीश पदाची शपथ घेणार. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सरन्यायाधीश पदाची शपथ देतील. सरन्यायाधीश गवई यांचा कार्यकाळ सुमारे 6 महिन्यांचा असणार.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.